गेल्या अनेक महिन्यांपासून अत्यंत कमी दाबानं आणि कमी वेळ पाणीपुरवठा होत असल्यानं हत्तुरे वस्ती इथल्या लक्ष्मी नगरमधील संतप्त नागरिकांनी आयुक्तांच्या कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा दिला आहे.
होटगी रोड परिसरातील विमानतळासमोरील हत्तुरे वस्ती हा परिसर दाट लोकवस्तीचा आहे. पाच दिवसाआड अर्थात सहाव्या दिवशी या भागातील नागरिकांना पाणी पुरवठा होतो. हत्तुरे वस्ती अंतर्गत विविध नगरांचा समावेश असून यातील लक्ष्मी नगरात पाण्याची पुरती बोंबाबोंब सुरू आहे. कमी दाबानं अपुरा आणि अवेळी पाणी पुरवठा या नगरात होत असल्यानं नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून या संदर्भात पालिका प्रशासनाकडं अर्थात पाणी पुरवठा विभागातील कनिष्ठ तसंच वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार सांगून तक्रार करूनही याची कोणतीच दखल घेतली जात नसल्यानं या भागातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
वेळेवर आम्हाला पाणी येत नाही. आठ तास सोडतो म्हणतो पण वेळेवर येत नाहीत आणि लाईट नसते. लाईट नसले की प्रेशर नसते आणि साठवून ठेवायचं तर किती, आम्ही भांडे तर किती भरायचं, काय करायचं, किती दिवस जायचं ते पाणी तर सहा दिवस आठ आठ दिवसाला पाणी सोडत नाही तुम्ही, मग करायचं काय आपण?
किती दिवस?
किती वेळ येतं पाणी?
सहा वेळा, तीन वेळा येतं,
हं.
तीन तास.
तीन तास
तीन तास. हं. प्रेशर असतं पाण्याला?
नाही हो.
हं.
पाण्याचं बे टाईम आमच्याकडं पहाटे चार सातला येत होता, नऊ ते दोन होतं. हे टायमिंग पूर्ण चेंज करून आता नऊ ते बारा सोडतात आणि ते नऊ ते पाणी साडे अकराला येतं आणि ह्याने म्हणत तेव्हा बंद करतो. एखाद्याला विचारतो, भरलं म्हणलं की नाही भरलं, संपलं. आणि आज तर लाईट गेले, आता ह्याने पाणी कधी बंद करते माहिती, नऊला सोडलं मी बाराला बंद करणार. हा नियम कुठला?
केव्हा?
आम्हाला पाणी नाही. आज सणाचा दिवस, नेहमी बारा महिने आमचा पाडवा असो, दिवाळीचा सण पाडवा, आणि हा आजचा प्रॉब्लेम नाही, बारा महिने. आणि ह्या लोकांना बोलायला तर वर बोला, वर काय बोलायचं, तू वर बोलायचं, प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह करायचा. कोण काय करता याच्याशी मतलब नाही, आम्हाला पाणी मिळालं पाहिजे.
झोन विभाग आणि पाणी पुरवठा विभागाला सातत्यानं फोन लावूनही कोणतीच दखल घेतली जात नाही की विचारणा देखील होत नाही. खूपच गोंधळ होऊ लागला तर एखाद्या कर्मचाऱ्याला पाठवायचं आणि वेळ मारून न्यायची, असा एकूणच कारभार पाणी पुरवठा विभागाचा सुरू आहे. त्यामुळं या भागातील नागरिकांचा, विशेषतः महिला भगिनींचा रोष अधिकच वाढत आहे. पाणीच नसल्यानं एकतर तक्रार कोण ऐकून घेत नाहीत, ऐकलीच तर एकमेकांकडं बोट दाखवून आपली जबाबदारी झटकण्याचं काम करतात, अशी एकूणच स्थिती. नळाला इलेक्ट्रिक मोटार लावल्याशिवाय पाणीच येत नाही. मोटार लावली तरी अत्यंत कमी दाबानं पाणी पुरवठा, मोटार जुनी म्हणून पाणी येत नाही म्हणून अनेकांनी पुन्हा पैसे घालून नव्या इलेक्ट्रिक मोटारी आणल्या.
तरीही पाण्याचा थांगपत्ता नाही असा सावळा गोंधळ. एकीकडं मोटार लावल्यानं भरमसाठ लाईट बिल येतं, तर दुसरीकडं पाच दिवसाआड अर्थात सहाव्या दिवशी पाणी घ्यायचं आणि वर्षभराची पाणीपट्टी भरायची, म्हणजे आर्थिक आणि मानसिक असा दोन्ही भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागत आहे. पाणी का येत नाही असं विचारलं तर उन्हाळ्यात उजनीत पाणी नाही म्हणून सांगायचं. आता भर पावसाळ्यात उजनी ओव्हरफ्लो असतानाही आणि औज बंधारा भरून वाहताना सुद्धा पाणी येतच नाही. आता म्हणे काय तर टाकीला लेव्हलच नाही. यासह अनेक थातूर मातूर कारणं देऊन वेळ मारून नेण्याचं काम पाणी पुरवठा विभागातील अधिकारी कर्मचारी करत आहेत. हाय लेव्हल टाकी नेमकी बांधली कशाला आणि कुणासाठी अशा संतप्त भावनाही या निमित्तानं व्यक्त केल्या जात आहेत.
सहा दिवसाचं पाणी भरण्यासाठी या प्रेशरने भरल्यास एक महिनाभर लागेल असं दोनशे लिटरचं पाणी भरण्यासाठी. जगावं की मरावं हा खरा प्रश्न आहे.
पाणी पाच दिवसानं येतं, अशा पद्धतीनं पाणी येतं.
हं. हं.
काय आहे पाण्याचं काही नाही.
हं. मोटर लावल्यावर पण पाणी येत नाही का?
मोटर लावल्यावर पण पाणी येत नाही आम्हाला.
हं. किती वेळ येतं पाणी?
कसं करायचं? थोडं वेळ येतंय, लगे पाणी जातंय.
हं. हं.
कसं भरायचं पाणी आम्ही?
हं.
सध्या पालिकेत प्रशासकीय राजवट आहे, मात्र प्रशासन जनतेचा आवाज ऐकण्यास तयार नसेल, अधिकारी वर्गाला जर जनतेच्या समस्याच जाणून आणि ऐकून घ्यायला वेळच नसेल अथवा ते याकडं दुर्लक्ष करत असतील तर जनतेनं दाद कुणाकडं मागायची असा सवालही संतप्त लक्ष्मीनगरवासियांनी केला आहे. लोकप्रतिनिधी असताना अर्थात नगरसेवक असताना काही अडचण नसायची. आमच्या समस्यांची तक्रारींची ते तातडीनं दखल घ्यायचे आणि पाणी पुरवठा विभागाकडं पाठपुरावा करून समस्या सोडवायचे. पण सध्या प्रशासकीय कारकिर्दीत प्रशासनाच्या बेफिकिरीपणामुळं जनता वाऱ्यावर असून सहा दिवसांनी तो देखील अत्यंत विस्कळीतपणे पाणी पुरवठा होत असेल तर या प्रशासनाचं करायचं काय अशी ओरड होत आहे. सध्या नवरात्र उत्सव तोंडावर आल्यानं याची तयारी सुरू असताना जर पाणीच नसेल तर घरातील कामं, स्वच्छता, साफसफाई कशी करायची? धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली असून ऐन सणवारात पाण्याची नेहमीच ओरड हे तर आता नेहमीचं झालं आहे. अशाच पद्धतीनं विस्कळीत पाणी पुरवठा सुरू राहिला तर सण कसा करायचा असा प्रश्नही नागरिक विचारत असून प्रशासन जर जनतेच्या भावनांशी खेळणार असेल, त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असेल आणि लक्ष्मीनगरातील पाणी पुरवठा सुरळीत होणारच नसेल तर मग पाण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, आयुक्त कार्यालयात येऊन आंदोलन करावं लागेल आणि आयुक्तांच्या कार्यालयालाच कुलूप ठोकावं लागेल असा इशाराही संतप्त लक्ष्मीनगरवासियांनी दिला आहे.
दसरा आहे, दिवाळी आहे, पंचमी आहे. आणि दुसरी गोष्ट, हे महत्वाचं मेन लाईन आहे, तिथं वॉल करणं गरजेचं असताना, चार इंच लाईन करणं गरजेचं असताना, सहा इंच मेन लाईन कनेक्शन प्रत्येक लाईनला जोडून घेणं गरजेचं असताना, आज तगायत शंभर वेळा सर, मार्च पासून आज तगायत दोन हजार चोवीस अखेर एकतीस पाच ब्याण्णव पासून आमची ओरड आहे. आज तागायत महापालिकेने इतकं दुर्लक्ष केलं की आमचा संताप आता उद्रेक झालेला आहे. आम्हाला नावेलाज झाला. इथून पुढे आम्ही मोर्चा घागर मोर्चा करून आयुक्त कार्यालयाला लॉक करू.
पाच दिवसाला सहा दिवसाला जर होणारा जो पाणी पुरवठा आहे तो अवेळी होतो, मोटर लावून पाणी येत नाही आणि पाण्याचा सुरळीत पुरवठा नाही, पाण्याचे कोणतेही नियोजन नाही. मुळात सोलापूरकरांसाठी धरण उशाला आणि घरड कोरड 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 घशाला अशी परिस्थिती सोलापूरकरांची झालेली आहे.
उशाला धरण आणि कोरड.
मुळात जर पाण्याचे नियोजन आणि पाणीपट्टीचा जर विचार केला तर दोन महिन्याची पाणीपट्टी घेऊन वर्षभराचं पाणी देणं गरजेचं आहे, पण प्रशासन वर्षभराची पाणीपट्टी घेतं आणि फक्त दोनच महिने पाणी देतं. हा जर नियोजन जर बघितलं तर हत्तुरे नगर परिसरामध्ये आणि कारखान्याच्या इतर परिसरामध्ये पाण्याची दरवेळेसची हीच बोंब झालेली आहे.
पाणी वेळेवर टायमावर येत नाही. नऊ वाजता पाणी येते आणि बारा वाजता बंद होते.
हं.
किती तास?
दम. हां हां.
तीन तास.
अरे सर.
प्रेशरने येतं का पाणी?
सर्व प्रेशरनं जवळ असल्यामुळं येते, पुढच्या लोकांना येणार नाही.
हं.
दोन तीन नळाला येतात प्रेशर आणि पुढच्या मा मा पाच नळाला येत नाही.
हं. मोटर लावलं तरी पाणी येत नाही.
मोटर लावलं तरी पाणी येत नाही.
केव्हापासून ही समस्या चालू आहे?
ही जवळजवळ दोन वर्ष पाईपलाईन टाकल्यापासून चालू आहे.
हं.
हे नवीन पाईपलाईन टाकल्यापासून.
हं. महापालिकेला कळवलं आपण याबाबत सगळ्यांना.
हो, दोन तीन वेळा सांगितलं तर तुम्ही तिथं जाऊन सांगा म्हणते.
हं.
मार्चपासनं आमच्या इथं प्रॉब्लेम आहे पाण्याचा. मोटार लावल्याशिवाय तर पाणी येतच नाही. टॅक्स तर सगळेजण वेळेवर मागतात, सगळ्यांचं टॅक्स भरलेलं आहे पूर्ण, तरी सुद्धा पाण्याची रड आहे. पाच पाच दिवस, सहा सहा दिवस पाणी येत नाही आणि आलं तरी त्याला प्रेशर नसतंय काहीच. मोटार लावल्याशिवाय तर घरातलं पाणीच होत नाही. लाईट बिल वाढलेलं आहे, ते सगळं हे झालेलं आहे, त्याच्यामुळं पाण्याचा फार प्रॉब्लेम आहे इथं. तर महानगरपालिकेने याच्यावर काहीतरी तोडगा काढावा असं हे आहे.